गृहमंत्री अमित शहांनी मुंबईमध्ये भाजपच्या कार्यालयाचं भूमिपूजन केलं. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात अमित शहा यांनी विधानसभेत भाजपला मिळालेलं यश तसंच राज्यातल्या कानाकोपऱ्यातील भाजपची संघटनात्मक बांधणी यावरून भाजपचे कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. इतकंच नाही तर या कार्यक्रमात अमित शहा यांनी केलेल्या एका विधानाची जोरदार चर्चा सुरू आहे. शहांच्या या विधानाच्या नंतर राजकीय वर्तुळामध्ये विविध अंदाज बांधले जात आहेत. अमित शहा यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात.
महाराष्ट्र में BJP पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी.
इतके अहंकारी लोक आहेत ते. आजही तुमचं सरकार दिल्लीत आणि गल्लीत कुबड्यांवर उभं आहे बरं.
कुबड्यांचा अर्थ कळत नाही. त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती.
आम्ही महाराष्ट्रात कुणाच्या कुबड्यांवर नाही. अरे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात.
मुंबईत गृहमंत्री अमित शहांच्या हस्ते भाजपच्या नव्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमात अमित शहांनी केलेल्या एका विधानाची चांगली चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात भाजपला कुणाच्या कुबड्यांची गरज नसल्याचं मोठं विधान शहांनी केलं. महाराष्ट्रात तीन पक्षांचं सरकार अस्तित्वात आहे. Eknath Shinde ची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपच्या सोबत सत्तेत आहेत. त्यामुळं अमित शहांचा रोख नेमका कुणाकडे आहे अशा चर्चांना आता तोंड फुटलंय.
जब महाराष्ट्र में BJP पार्टी भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी. भारत की राजनीति में जिस तरह से भारतीय जनता पार्टी का अस्तित्व और भारतीय जनता पार्टी के सिद्धांत एक अमिट स्थान रखते हैं, उसी तरह से अब महाराष्ट्र में भी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र के राजनीतिक क्षेत्र के एक मजबूत हस्ताक्षर है, इसमें कोई ना नहीं बोल.
अमित शहांच्या या विधानानंतर अरविंद सावंतांनी थेट आर एस एसचं नाव घेतलं. आर एस एसची गरज नाही असं नड्डा यांनी म्हटल्याचं अरविंद सावंतांनी म्हटलंय. मात्र भाजपनं कितीही नाकारलं तरी ते कुबड्यांवरच उभे आहेत असा टोला सावंतांनी लगावला. दरम्यान यानंतर टीकाकारांनाही मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी उत्तर दिलं.
त्याच्या अगोदर नड्डा पण बोलले की आम्हाला आर एस एसची पण गरज नाही. ते असं म्हणाले आर एस एसची आता गरज नाही आम्हाला, असं म्हणाले ते. इतके अहंकारी लोक आहेत ते. आजही तुमचं सरकार दिल्लीत आणि गल्लीत कुबड्यांवर उभं आहे बरं. आजही तुमचं सरकार दिल्लीत आणि अल-, गल्लीत कुबड्यांवर आहे. सगळ्या कुबड्या घेऊनच तुम्ही सत्तेत बसता एवढं विसरू नका.
कुबड्यांचा अर्थ कळत नाही.
त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती. मित्र म्हणजे कुबड्या नसतात.
अमित शहांनी केलेल्या वक्तव्यानंतर Sanjay Raut आंनी देखील शिवसेनेच्या मेळाव्यातनं भाजपवर हल्लाबोल केलाय. शिवसेनेच्या कुबड्यांवरच भाजपनं टॉवर उभारल्याची टीका राऊतांनी केली आहे.
अमित शहाचं आजचं भाषण ऐकण्यासारखं आहे, प्रत्येक शिवसैनिकाने ऐकलं पाहिजे. हे महाशय म्हणतात, आम्ही महाराष्ट्रात कुणाच्या कुबड्यांवर नाही. अरे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. हे जे काय टॉवर तुमचे उभे राहिलेले आहेत, हे आम्ही तुम्हाला कुबड्या दिल्या नसत्या तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता.
अमित शहांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना तोंड फुटलंय. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर शहांनी महाराष्ट्रातील भाजपची ताकद अधोरेखित केली आहे. त्यामुळे शहांच्या या विधानानंतर वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.